यांच्या शुभहस्ते कुस्ती सलामी धरते.
हॅलो.
महिला माणदेश
कुस्तीला सलामी ज्यांच्या शुभहस्ते दिले जाते ते या युवकांचे आयकॉन म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो ते ऋषिकेश भैया जगताप यांच्या शुभहस्ते कुस्ती लावली जाते.
ऋतुजा पाटील.
युवकांचे आयकॉन म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो त्यांचे मित्र ऋषिकेश दादा जगताप.
हो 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 दादा, आता फक्त पोस्टरच्या कुस्त्या घेऊया, वेळ होत चालला. आता पोस्टरचे पलवान तुम्ही थांबू नका, लगेच चला. जो येणार त्याची कुस्ती आधी लावली जाणार, जे येणार नाही त्याच्याबद्दल लय विचार केला जाणार नाही. महिला माणदेश केसरी दोन हजार पंचवीस याच्यासाठी ही लढत आहे. माणदेश फाउंडेशनची ही मानधनक पलवान वेदांतिका पवार हजार माचीची उपमहाराष्ट्र केसरी आहे चालूची, ऑल इंडिया चॅम्पियन आहे, माणदेशी केसरी आहे, सांगली महापौर केसरी आणि असे अनेक पदकेचे मानकरी आहे ती वेदांतिका पवार. महाराष्ट्र आणि सांगली जिल्हा सातारा जिल्ह्याचे काशीचे किरण असणारी आणि पूजा लोंढे ऑल इंडिया चॅम्पियन वसंता कुस्ती केंद्राला सराव करते सुनील अप्पा चंद्रसेवे यांच्याकडं. अभि अभिजित मोरे आले का? सचिन ठोंबरे आले का? रोहित जाधव महोचा, जगन्नाथ पावणे कराड, राजेंद्र रुपनवर म्हसवड, अभि पवार बेनापूरचा, मनो मनोज कदम नांदोसीचा, संग्राम चव्हाण वेळापूरचा, विनायक दिरवाग दिरवागवाडीचा, अण्णा यमगर बेनापूर, बबलू नरळे विरुद्ध विकास सिंगाडे, सतीश मुळे विरुद्ध सतीश मुळे विरुद्ध भारत लोकरे, सचिन ठोंबरे विरुद्ध अभिजित मोरे, राघू ठोंबरे ठोंबरेवाडी विरुद्ध सुहास घोडके पुणे. हे सगळे प्रतापसिंह मोहिते पाटलाचा पट्टा विजय झालेला आहे. विक्रम भोसले, संग्राम जगताप तुम्ही बॉडी गरम करायला लागा. प्रशांत तुषार डुबे, प्रशांत शिंदे तुम्ही चला चला लगेच तयारी करून या.
अक्षय उबाले, अक्षय उबाले कुस्ती कॅन्सल होईल.
शुभम शिंदे, गणेश कुंकुले तुम्ही तयारी लागा. आणि आता एक नंबरचे पलवान तुम्ही दर्शन देऊन जावा.
स्वप्नील हालगे ताबडतोब मैदानात यायचं आहे. मागच्या कुस्त्या कधी होणार पोस्टरवरच्या? जयराज गोरड, दोन मिनिटात मैदानात यायचं आहे.
आता पोस्टर अभि पवार आलेला आहे.
कुस्त्या कॅन्सल केल्या जातील. अक्षय उबाले दोनच मिनिटात मैदानात यायचं आहे.
सत्यवान बिरवा वस्ताद तुम्ही आकड्यावरती या. सचिन ठोंबरे आणि अभि मोरेच्या कुस्तीला पंच म्हणा. सत्यवान बिरवा वस्ताद ही कुस्ती ताब्यात घ्या. सचिन ठोंबरे ठोंबरेवाडीचा भोसले अंशाला सराव करतो. चला या सचिन भाऊ, तुम्ही वेळ लावू नका, या लगेच या.
ओम माने आणि विजय दोलताडे या त्याच मल्लाने ताबडतोब कपडे काढून मैदानात यायचं आहे. मैदानाचा तुम्ही इस्फुट करत चाललाय, मैदानाची शिस्त बिघडवली या पैलवानाने. ज्यांनी मनानं कपडे काढलेले त्यांनी कपडे घालायचे. या लिस्ट या लिस्ट मध्ये कुणाचंही नाव नाही, तिथल्या मुलांचं नाव नाव नाही.
सचिन ठोंबरे आला का?
ज्या मुलांची नावं इथं आहेत, ज्याची नावं पुकारते पुकारलेले आहेत त्यांनी ताबडतोब कपडे काढून यायचं आहे.
कॅमेरेवाले कॅमेरेवाले
आपल्याला बारा आणि एक वाजतेल्या मैदानाला.
कॅमेरा
चला आता पोस्टरचे पहलवान तुम्ही चला.
कॅमेरा
अक्षय हुबाले, अमोल मोरे आले का?
बऱ्यापैकी मुलं मनानं कपडे काढून आलेत.
सो सोपान हंगे, बापू देशमुख, जयराज गोडक,
जे मनानं कपडे काढून आलेत त्यांनी कपडे घालायचे आहेत आणि लिस्ट मध्ये नावं पुकारलेले त्यांनी मैदानात यायचं आहे.
अस्लम शेख, ही तीनच तीनच सुभाष भाऊ कुस्तीचे पहलवान चला. लोंढीची पकड मजबूत केलेल्या वेदांतिकांना प्राध्यापक रमेश थोरात सर त्या कुस्तीला पंच म्हणून आहेत. रणरागिणी वाघीण मैदानावरती लढा लागलेला आहे. एका मुलीसाठी अखंड भारत देश हलला. शंभर ग्रॅम फक्त वजन तिचं भारलं जादा. उद्या भारताला सोळा किंवा रुपये मिळणार होता, शंभर ग्रॅम वजन फक्त जादा भरलं. ते विनाशा फोगाट आक्रमक झालेला आहे वेदांतिका पवार. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महिला माणदेशी केसरी दोन हजार पंचवीस ची मानकरी ठरली ऑल इंडिया चॅम्पियन वेदांतिका पवार हजार माची उपमहाराष्ट्र केसरी, महिला उपमहाराष्ट्र केसरी वेदांतिका पवार दोन हजार पंचवीस महिला माणदेशी केसरीची मानकरी ठरलेली आहे.
ओ सर, ओ सर, सर.
कॅमेरेवाले
इकडं इकडं.
हलगीवाले या समाला आलेला आहे.